नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. आज आपला आहे ब्लॉग नंबर 15 आणि आज आपण चाललो आहे लालबागच्या दर्शनाला. आद्या आणि असे आलेत पुण्यावरून खास लालबागच्या दर्शनासाठी. पाठीमागच्या वेळेस पण आलेले, पण त्यांना दर्शन कसं दुपारचं भेटलं, मला जमलं नाही, मी कामावर गेलेलो त्याच्यामुळं. आता आहे दोघं जण आहे आणि विन्या विन्या म्हणून एक मित्र आहे आपला, तो पण आहे सोबत. आम्ही चौघं जण चाललो आता. बघू आता कसं दर्शन भेटतंय का का नाही भेटत आहे, बघू आता पुढं काय होतंय. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करत राहा. बाकी काय बोलायचंय का आद्या, यशा?
हा, बोलायचं ना भाऊ.
काय बोलायचं? नाही, इग्नोर करायला हे असे कंटिन्यू करत. मित्रांनो, आता बसलो आपण ट्रेनमध्ये. आता इथून चाललोय आपण चिंचपोकळी स्टेशनला. बघू आता ट्रेन पण भेटते, ट्रेन थोडी लेट होती त्यामुळे भेटते. आवाज येतो ना?
ऐक ना, हेडफोन लाव, आवाज क्लिअर जाईल. हेडफोन दे.
आता भेटले.
विनय.
ट्रेन मधून चाललोय.
हेडफोन दे त्याला, आवाज क्लिअर जातो.
असेल तर नाही भेटलं, बघू आता पुढे बसायला भेटतंय कसं काय. आण्याची पब्लिक कामावर नेलेली पब्लिक तर दिसते. बघू आता तिथं सीट बीट भेटते. तिकीट तर आम्ही काढत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. तिकीट आमच्याकडे कधीच नसतं आणि असं फ्रीमध्ये इकडं तिकडं जात असतो. तिकिटाचा सवाल नाही आमचा. चला तर मग पुढं कंटिन्यू करा. बघू बसायला भेटलं तर बसतो, नाही तर आता उभं राहूनच जातो. एक तासावर आहे ना, उभं राहून जातो. कंटिन्यू करा. बाय. जय शिवाजी. चलो पब्लिक, अभी घुस घुस के भरे पब्लिक. चार आहे, 12:30 झाले तरी एवढी गर्दी आहे. आणि ही गर्दी फक्त मुंबईमध्येच बघू शकतो लालबागच्या दर्शनाला. मित्रांनो, आता पोहोचलो आहे चिंचपोकळी स्टेशनला आणि पाठीमागं बघू शकता, गर्दी बघू शकता. आणि चाललो आहे आता आम्ही. पहिलं बघू आता कुठं चाललोय. पहिलं तर लालबागचं नाही घेणार, पहिलं असं हे गणपती करा, मुंबईचा राजा चिंचपोकळी हे ते करत, नंतर मग लालबाग करू, कारण लालबागला असं आता गर्दी आहे. टायमिंगला 12:30 1च्या दरम्यान चाललोय.
तर मग आता चालत चाललोय आम्ही. आता घरून काय एक ठिकाणी विसर्जन करून आलेलो, त्याच्यामुळे काही जेवलो बिवलो खाल्लो बिल्लो नव्हतं. पोरांना भुका लागल्या आता. पहिलं जेवायचं काय बघतो, पहिलं जेवायचा, कारण आता लुडो पण.
पाहुण जेवला काय?
हा बरोबर, पहिलं जेव पाहू ना चौघ जण.
पहिलं पेट पूजा फिर काम तुझ्या.
पहिलं पहिलं पेट पूजा, फिर लालबाग का दर्शन अच्छे से एकदम. चला तर मग बघू आता कुठं काय खायला भेटतंय का, काय भेटतंय का. मंचुरियन बिंचुरियन ह्याच्यावर राहावं लागेल, तर जेवण नाही भेटलं तर. जेवण भेटलं तर बरंच होईल, कारण भूक पण एवढे आता लागलेत ना पोरांना. आधी भूक लागले का नाही?
जाम.
जाम जाम भूक एवढे लागलेत ना. बघू आता काय खायला भेटतंय का नाही, तर बघू, दाखवतो तुम्हाला. जर जेव्हा बसलो जेवायला नाही तर मग मंचुरियन बिंचुरियन खाऊन राहायला लागेल, दुसरं ऑप्शन नाही आहे. पण पोटात काहीतरी गेलं पाहिजे. पोटात नाही काय गेल्यावर मग सकाळपर्यंत आम्ही राहू नाही शकत, कारण पुढं अजून बघू. इथून मरीनला जायचा पण प्लॅन आहे, ते पण बघू जर झालं तर, नाही तर मग इथून डायरेक्ट घरी कळली. चला तर मग बघा पुढं काय होतं.
चलो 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 इधर.
मित्रांनो आता बसलोय फायनली हॉटेलमध्ये. वेटिंगला नंबर लागलेला, एवढी भूक लागली. एक मंचुरियन घेतलेला, त्याला पण काही टेस्ट नव्हती, त्याच्यामुळे बोललो ते कॅन्सल. आता आले हॉटेलला, हॉटेलला बसलोय आता. आता व्हेज कोल्हापुरी आणि हे ना बटर ना नान मागवले फक्त, बटर नान नाही, फक्त साधे नान आणि व्हेज कोल्हापुरी मागवले आता. याला आता एवढी, कारण पोरांना भूक लागली. आता नंतर दर्शनाला पण जायचं, अजून दर्शनाला काही गेलो नाही. पहिलं पेट पूजा, नंतर बाकीचं मग दर्शन आहे ते सगळीकडे करतो. बघू आता कधी ऑर्डर, आत्ता ऑर्डर दिले, बघू आता कधी येतंय काय नाही. चेहरा बघून तर वाटतंय एवढे भूक लागले सगळ्यांची, खतम झालं स्टॅमिना आता. थोडं खाल्ल्यावर कसं अजून काहीतरी वाटेल, थोडं एनर्जी आहे पोरांच्या अंगात. पण आता खातो पहिलं, बघू आता कधी येतं. बघा तुम्ही आल्या कंटिन्यू. जेवण आलेलं आहे आता, सुरुवात पण केली बघा सगळ्यांनी, सगळ्यांना भूक लागले कारण. हंडी मागवले पहिले, नंतर पनीर पण त्यांनी सगळं सोबतच आणलं.
चालू केलंय जेवण. चलो, जेवण बिवण झालं मित्रांनो, एकदम प्रॉपर जेवण झालं. जेवण झालं म्हणून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आता स्माईल दिसन तुम्हाला बघा. आणि आता चाललोय पहिलं चिंतामणी. चिंतामणीला जायचं ना, फर्स्ट चिंतामणी करतोय. लालबाग तर आम्ही लास्टच करणार. चिंतामणी नंतर मुंबईचा राजा, नंतर तेजूकाया. बघू आता कुठले कुठले पहिले करायचे. जसे जिथं गर्दी खाली दिसन तिथं घुसन आम्ही. तिथले दर्शन तुम्हाला पण दाखवून आणि आम्ही पण करण. रोड क्रॉस करतो ना, गाडी बिडी ठोकायची. बघू आता कुठले करतोय. चिंतामणी झाल्यावर बघू आता काय होतंय. कंटिन्यू करा तुम्ही, चाललोय. तुम्ही पण बोर झाला असाल, नुसतं फिरतोय इकडे तिकडे खातोय, दर्शन दाखवत नाही. नाही चाललोय आता दर्शनाला.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
दर्शनसाठीच चाललोय आता पहिला. तर कंटिन्यू करा, चलो. मित्रांनो बघू शकता लाईनीत थांबलोय. आता किती वेळ लागतंय काय माहिती. गर्दी तशी तर भरपूर आहे. स्माईल बघा कशी दिली, क्यूट स्माईल. हा तर बोर झालेला दिसतोय वाटतं स्टार्टिंगलाच. मोरया! बघू आता कसा किती वेळ लागतंय दर्शन करायला. मुखदर्शन, मुखदर्शन ना, मुखदर्शन
चरण स्पर्श.
चरण स्पर्शाची लाईनच बंद केली, मुखदर्शनच करतोय आता फक्त. बघू आता कसं गर्दी तर भरपूर आहे बघा पाठीमागं.
फुल मचाव मचाव.
आणि प्रत्येक आपल्याला विनंती आहे, त्यांना लाईन मध्ये उभे करून घ्या. एसटीच्या बाजूने जे भाविक उभे आहेत, आतमध्ये एंट्री करतायत, त्यांना विनंती आहे लाईन मध्ये आतमध्ये करा.
मित्रांनो चिंतामणीच्या राजाचं एकदाच दर्शन झालंय आपलं. लांबनच झालंय पण झालंय. एवढ्या गर्दी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवू नाही शकलो, कारण तुम्ही तर गर्दी बघितली असेल केवढी आहे गर्दी. आता फोटो टाकतो, ते फोटोच बघा आता.
ऍडजस्ट करा, कारण गर्दीच बघा आता केवढी आहे, त्याच्यामुळे दाखवूच शकलो नाही. इथं मला दाखवायला भेटेल, कारण चिंतामणी आणि लालबागला जास्त गर्दी असते, ते असं दाखवून सारखं भेटणार नाही असं वाटतंय. हो, आता बसलोय रिलॅक्स मध्ये बसलो आता सगळं लाईनीत होतो तरी 1-1.5 तास लाईनीतच होतो.
बघ ना.
इथून तिथं नुसता धक्का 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 खाऊन आवाज पण बसला आता, नुसता वरडून येते करून.
चार वेळा त्या ब्लॉग मध्ये मला घ्यायला लागला.
मित्रांनो, आता फायनली आम्ही लालबागच्या लाईनीत आलो.
हा हा हा, भारी दिसते.
लालबागच्या लाईनीत आलोय आम्ही आता. लाईन चालले तर पटापट. पोरं बोलत होते नका जाऊ नका जाऊ, पण बोललो चला जाऊन चला. आता गर्दीच आहे बघा, इथून लाईन आतमध्ये, लाईन आतमध्ये चालू इकडून. मित्रांनो, फायनली घुसलोय लालबागच्या लाईनीत. पोरांचं काय रेडी नव्हतं, रेडी होतं काय माहिती, पण घुसलो आता लालबाग दर्शन. आता कधी भेटते काय माहिती, गर्दी तर भरपूर आहे. मला तर वाटतं आता 4ला घुसलो, 7 पर्यंत दर्शन भेटेल असं वाटतंय. लवकर भेटलं तर बरंच होईल. तर बघा तुम्ही कंटिन्यू करा, गर्दी एवढी ना. मित्रांनो, तर फायनली झाले आपल्या लालबागच्या राजाचं दर्शन. 2 ते 2-2.5 तास दर्शनाच्या लाईनीतच थांबलेलो. विचार होता परत जायचा, पण एक जण गेलेला, आपण नाही, आम्ही नाही गेलो, आम्ही थांबलो, बोललो दर्शन करूनच जाऊ. 2-2.5 तास झालं दर्शनाच्या लाईनीत थांबलेलो, झालं एकदा लालबागच्या राजाचं तर आता बघू आता कुठं जायचं काय नाही. एक तो आता बघू त्याच्या इकडंच चाललोय. एक जण होता तो बसला आता इकडं, त्याला घेतो आणि बघतो आता कुठं कुठं करायचं का दर्शन. हा कुठं दर्शन करायचं बघू. पोरांची हा गर्दी तर नसणार आता. बघू गणपती बाकीचे करू आपण आणि मग बघू मग डायरेक्ट घरी. बरोबर का नाही मित्रा? Thank you. बघू आता कुठं जायचं काय नाही, कंटिन्यू करा तुम्ही. तर मित्रांनो मग आता सगळे दोन दर्शनच केले फक्त, सगळे नाही केले. पोरं म्हणतात आता जाऊ घरी, कंटाळलेत पोरं. आणि आता कुठं गेलेला म्हणजे लाईन सोडून काय माहिती, 2 तासात झालं तरी आमचं लालबागचं दर्शन. आणि हा कुठं गेला काय माहिती, जाऊ दे आता, इग्नोर करा. बघू आता ना, आता डायरेक्ट घरीच जायचं बोलतात पोरं. व्हिडिओ एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या भावाच्या चॅनलला असंच सपोर्ट करा. चलो बाय, लवकरच नवीन ब्लॉग आणतो.